काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आईचे निधन झाले असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना पटोले यांच्या सुकडी येथील निवासस्थानी जात नाना पटोले यांची सांत्वन भेट घेतली आहे. देवेंद्र फडणवीस आणि नाना पटोले हे दोन्ही विदर्भातील मोठे नेते असून राजकारणाव्यतिरिक्त दोघांची मैत्री देखील तितकीच घट्ट असल्याचे बोलले जात आहे. हे आज पुन्हा सिद्ध झाले आहे. वेळात वेळ काढून आज देवेंद्र फडणवीस यांनी नाना पटोले यांच्या घरी जात भेट घेतली. त्यावेळी भाजप नेते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, काय पहिली प्रतिक्रिया?
आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकताच या ठिकाणी आईंचं दर्शन घेऊन मी सांत्वनपर त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणून परत चाललो.
तर चार दिवसाआधी खासदार प्रफुल्ल पटेल यांनी देखील नाना पटोले यांची भेट घेत सांत्वन केले होते.